नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज तेवीस एप्रिल. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील या नऊ जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर या पाच जिल्ह्यांना वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. तर काही ठिकाणी गारपीट होण्याचा देखील इशारा देण्यात आला आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर लगेच पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता मराठवाड्यापासून तर इकडं विदर्भ तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आहे. परंतु विदर्भ आणि आसपासच्या परिसरावर हे कमी दाबाचे क्षेत्र थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात आहे. त्यामुळे मित्रांनो, दुपारनंतर राज्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये लगेच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, दुपारी आणि दुपारनंतर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. जालना आणि आसपासच्या परिसरात देखील दुपारनंतर लगेच पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच अमरावती विभागामध्ये अमरावतीचा एकदम कडेचा जो काही पश्चिम परिसर आहे, अकोला, कारंजा, वाशिम, बुलढाणा आणि आसपासचा परिसर, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी हलका ते मध्यम वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात बीड, परभणी आणि हिंगोली तसेच नांदेड या परिसरामध्ये देखील दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी वादळी पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, बुलढाणा, अकोला तसेच इकडं बीड, नांदेड, लातूरच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकणार आहे. सरकत असताना काही भागामध्ये जी तीव्रता जी आहे ती वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, दुपारनंतर वाशिम आणि आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. चिखली, चिखलीचा आसपासचा परिसर तसेच इकडं अकोला, कारंजा, अमरावतीचा काही परिसर, यवतमाळच्या काही परिसरामध्ये तसेच इकडं चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत हे जे वातावरण आहे हे पूर्वेकडे सरकणार आहे. पूर्वेकडे सरकत असताना याची तीव्रता काही भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता हिंगोली, पुसद तसेच उमरखेड या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. काही परिसरामध्ये गारपीट देखील बघायला मिळू शकते. तसेच नांदेड आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त संध्याकाळपर्यंत श्री छत्रपती संभाजीनगर, जालना आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस वादळी स्वरूपात बघायला मिळण्याची शक्यता आहे. अमरावती आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील रात्रीपर्यंत पावसाचा जोर राहील. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात राहील. एकदम कडेच्या पूर्व परिसरामध्येच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये फ्रेश उष्ण कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच नगर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील काहीसं ढगाळ वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. तसेच पुणे विभागामध्ये आज पावसाचा जोर नाहीच्या बरोबर आहे, शक्यता नाहीच्या बरोबर आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो आज पावसाचा जोर कमी राहील एकदम उत्तरी पट्ट्यामध्ये. तर जळगावचा एकदम कडेचा जो काही दक्षिण परिसर आहे त्यामध्ये मराठवाड्यालगतचा भाग या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. काही काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत जोरदार वारे देखील बघायला मिळू शकतात. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.